अहमदनगर जिल्ह्यातील शेवगावमध्ये एकाच कुटुंबातील चौघांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेनं अहमदनगर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. शेवगावमधील इरिगेशन कॉलनीत माजी सैनिक अप्पासाहेब हरवणे यांच्यासह त्यांची पत्नी सुनंदा, मुलगी स्नेहल, मुलगा मकरंद यांची हत्या करण्यात आली आहे. त्यांची हत्या कुणी केली आणि हत्येचं कारण काय आहे हे अद्यापही अस्पष्ट आहे. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पंचनामे केलेत आणि तपासाला आता वेग आलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे रिपोर्टर रोहित वाळके आपल्यासोबत. रोहित, आज शेवगावमध्ये एकाच कुटुंबातील चौघांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. नेमकं यामागची कारणं काय?
अभिषेक, आज सकाळी जे आहे तर दूधवाला ज्यावेळेस दूध घालायला आला त्यानंतर ही घटना जी आहे तर ती उघडकीस आली. त्यानंतर तात्काळ पोलीस जे आहे तर त्या घटनेस्थळी पोहोचले. त्यानंतर आजूबाजूतील परिसरातील ही खबर कळताच नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पोलीस जे आहेत तर अहमदनगरचे एस पी रंजन कुमार शर्मा जे आहेत तर ते घटनास्थळी पोहोचले असून सर्व जे मृतक आहेत त्यांची पोस्टमॉर्टमसाठी औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात त्यांना घेऊन जाण्यात आलं आहे. रंजन कुमार त्या ठिकाणी ठाण मांडून बसले आहेत की या खुनामागचं नेमकं कारण काय आहे त्याचा शोध जो आहे तर तो सुरू आहे. त्याचबरोबर या घटनेच्या पार्श्वभूमीवर दोन ते तीन पथकं देखील नेमण्यात आलेले आहे. अभिषेक,
धन्यवाद रोहित, तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.